नमस्कार, हा जो फोटोतील व्यक्ती तुम्हाला दिसत आहे त्यांचं नाव आहे चंदु चव्हाण, जे भारतीय लष्करामध्ये पंधरा वर्ष सेवा त्यांची झालेली आहे. तर चंदु चव्हाण यांचं आत्ता सध्या आझाद मैदानावर मंत्रालयाबाहेर उपोषण सुरू आहे. त्यांनी त्यांच्या कुटुंबासोबत म्हणजेच त्यांची पत्नी, दोन वर्षाचा मुलगा आणि ते स्वतः मुंबईतील आझाद मैदानावर त्यांचं उपोषण सुरू आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्यावर आरोप झालेला आहे. एकोणीसशे पन्नासमध्ये ज्या काही लॉज होते किंवा त्यांच्या तरतुदीनुसार त्यांना शिक्षा झालेली आहे, मा म्हणजे त्यांच्यावरती द्वेष धरून त्यांना शिक्षा दिलेली आहे, क म्हणजे मार्शल लॉ करून त्यांना काढलेलं आहे, त्यांना नोकरीवरून बडतर्फ केलेलं आहे, त्यांना पेन्शन नाही. तर हा संपूर्ण प्रकार काय आहे आणि कोण आहेत चंदु चव्हाण, थोडक्यात आपण जाणून घेऊयात. तर चंदु चव्हाण हे इंडियन आर्मीमध्ये सैनिक होते. मूळचे धुळ्याचे असणारे चंदु चव्हाण हे दो इंडियन आर्मीमध्ये जेव्हा होते त्यावेळेस दोन हजार सोळामध्ये सर्जिकल स्ट्राईक झाली आणि तिथे ते तैनात होते. त्यावेळेस जेव्हा सगळीकडे देशभरामध्ये सर्जिकल स्ट्राईकची वाहवा चाललेली होती, त्याच दिवशी म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशी सतरा तारखेला टी व्हीला न्यूज आली की भारतीय सैन्यातील एक जवान चंदु चव्हाण हा पा हा पाकिस्तान लष्कराला मिळालेला आहे आणि त्यांनी इंटरनेटद्वारा ही माहिती पोहोचवली होती आपल्या भारतीय लष्कराच्या हेडक्वार्टरला. तर त्यावेळेस त्यांचा जो भाऊ आहे, चंदु चव्हाणांचे थोरले बंधू, यांना आपला भाऊ लष्करातून गायब आहे आणि तो पाकिस्तानच्या ताब्यात आहे हे समजलं आणि त्यांनी धुळ्याचे त्यावेळेसचे जे खासदार होते भामरे त्यांच्याकडे याची तक्रार केली आणि मग भामरेंनीसुद्धा हा मुद्दा उचलून धरला आणि त्यानंतर तब्बल चार महिन्यांनंतर ज्यावेळेस भारत पाकिस्तान ह्यांच्या मीटिंग झाल्या त्यावेळेस त्यांना भारताला हे पटवून देण्यात यश आलं की चंदु चव्हाण हा चुकून भारतीय सीमे भारतीय सीमा ओलांडून पाकिस्तान सीमेमध्ये गेला होता आणि पाकिस्तानला त्यांचं हे म्हणणं पटलं आणि त्यानंतर चंदु चव्हाणला जानेवारीमध्ये भारतामध्ये पुन्हा सोडलं. त्यावेळेस त्यांच्या ज्यावेळेस त्यांना सैन्यामध्ये पुन्हा रुजू करून घेण्यात आलं त्यावेळेस त्यांच्या संघर्षाची खरी सुरुवात झाली. त्यांना धड नीट चालता देखील येत नव्हतं, त्यांच्या हाताचं एक बोट काप म्हणजे तुटलेलं होतं आणि त्यांनी चौकी सोडून गेले ह्या आरोपावर त्यांना भारतीय सैन्य दलाचा ज जे सोल्जर कोर्ट असतं त्याच्यामध्ये त्यांच्यावर खटला चालवला गेला आणि त्यामध्ये त्यांनी हे कबूल केलं की वरिष्ठ अधिकाऱ्याशी माझी थोडीफार माझं भांडण झालं, त्या रागारागामध्ये मी चौकी सोडून गेलं आणि चौकी सोडून जाणं हा खरं तर गुन्हा आहे आणि त्याद्वारेच मग त्यांना बडतर्फ करण्यात आलं. एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी असं देखील सांगितलं होतं की त्यांना पाच वेळेस शिक्षा करण्यात आली होती आणि हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की भारतीय सैन्याचे त्याचे स्वतःचे रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात, त्याच्यावरच तो चालत असतो.
आणि भारतीय सैन्य दलामध्ये भेदभाव आहे की नाही हे सांग म्हणजे हे आपण काही सांगू शकत नाही, परंतु बराचसा पारदर्शक जो प्रकार भारतीय सैन्य दलामध्ये आहे, पारदर्शकता आहे. परंतु चंदू चव्हाणचं असं म्हणणं आहे की त्यांना एकोणीसशे पन्नासचे जे काही कायदे होते आर्मीसाठी त्यानुसार त्यांच्यावरती त्यांना सजा दिलेली आहे आणि ही चुकीची आहे. त्यांनी भारतीय सैन्य दलावरती अनेक करप्शन्स किंवा घोटाळे आहेत किंवा एक म्हणजे मनात रागद्वेष ठेवून मोठे अधिकारी जे जवान आहेत किंवा जे नवीन र रंगरूट आहेत त्यांच्यावरती अत्याचार करतात, त्यांच्या अत्याचार करतात इन the sense त्यांना एक सूड भावनेने शिक्षा दिली जाते. तर जे स भारतीय सैन्य दल आहे त्याची एक स्वतःचं रूल्स अँड रेग्युलेटरी असते. त्याच्यामध्ये जर इनडिसिप्लिन तुम्ही जर वागत असाल तर त्यावर तुमच्यावर खटला केला जातो आणि तुम्हाला जी काही असेल ती शिक्षा सर्वांना सारखीच दिली जाते. त्यानंतर जर समजा तुम्ही सैन्य दलातून रिटायर झाले तर तुम्हाला भारत देशामध्ये नोकरीच्या ऑफर्स असतात, तुम्हाला पेन्शन चालू असते. परंतु जर तुम्हाला सैन्य दलातून बडतर्फ केलं तर तुम्हाला ह्या कुठल्याच फॅसिलिटी भेटत नाहीत. आर्मीच्या ज्या काही फॅसिलिटीज असतात त्या त्या जवानाला दिल्या जात नाही आणि त्यामुळेच जे चंदू चव्हाण आहेत ते काल सा इंटरव्ह्यूमध्ये किंवा त्यांची मुलाखत जी घेतली त्याच्यामध्ये सांगताना सांगत होते की मला भीक मागायची वेळ आलेली आहे, माझ्यावर उपजीविकेकडे साठी माझ्याकडं कुठलंच साधन नाही, कारण मी जर खाजगी कंपनीमध्ये नोकरीला गेलो तर माझ्या जेव्हा व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेस ह्याला लष्करातून बडतर्फ केलं आहे म्हणून मला तिथं नोकरी मिळणार नाही. त्याचबरोबर त्यांच्यावरती बारा लाखाचं कर्ज आहे असं देखील त्यांनी सांगितलं. मला दुसरीकडं कुठेच नोकरीची संधी नाही आणि आता माझी उपासमारीची वेळ आलेली आहे, मी गेले काही महिने झालं भीक मागतोय, तर असं चंदू चव्हाण यांचं म्हणणं आहे. तर आता आपल्याला बघावं लागेल की यामध्ये भारत सरकार, राज्य सरकार आणि लष्कर यावरती काय म्हणतंय. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की. यामध्ये चंदू चव्हाण यांची जी डिसिप्लिनमध्ये नोकरी न करण्याची जी सवय होती ती त्यांना नडती आहे की भारतीय लष्कराने त्यांच्यावर खरंच सूड भावनेने त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना बडतर्फ केलेला आहे किंवा त्यांनी जी काही पंधरा वर्ष नोकरी केली त्या बदल्यात त्यांना पेन्शन चालू करावी. तर तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.